ब्रेकिंग न्यूज, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती वितरित करण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी याबाबतची मोठी घोषणा केलेली आहे. आपण पाहू शकता, लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे तो 6वा हप्ता जो आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे आणि आता याच पाठोपाठ आता जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. आपल्याला देखील पैसे जे आहेत ते जमा झालेले आहेत. आपण आपला SMS जो आहे मोबाईलचा तो चेक करू शकता. आपल्या खात्यावरती देखील जी रक्कम आहे ते जमा झालेली आहे. काही लाडक्या बहिणींना ही जी रक्कम आहे ती जमा झालेली आहे. काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती SMS पडायला सुरुवात झालेली आहेत. जरी आपल्याला SMS पडलेला नसेल तरी देखील हे जे पैसे आहेत आपण आपल्या खात्यावरती चेक करू शकता. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे जे पैसे आहेत, 7वा हप्ता जो आहे तो जानेवारीचा जमा करण्यात आलेला आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, अतिशय मोठी बातमी आहे, ब्रेकिंग बातमी आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यावरती 7वा जो हप्ता आहे तो जमा करण्याची जी प्रक्रिया आहे ती शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेली आहे. सन्माननीय मंत्री आदितीजी तटकरे यांनी देखील याबाबतची मोठी घोषणा केलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की जानेवारीचा जो हप्ता आहे तो आम्ही लवकरात लवकर सुरू करू. म्हणजेच लाडक्या बहिणींना आता संक्रांतीची जी गिफ्ट आहे ती मेगा गिफ्ट मिळणार आहे. आपण पाहू शकता, संक्रांतीच्या शुभमुहूर्तावरती ही जी गिफ्ट आहे ती लाडक्या बहिणींच्या खात्यावरती त्यांना मिळणार आहे. याच योजनेबरोबर लाडक्या बहिणींना आणखी 2 वेगवेगळ्या योजना देखील मिळणार आहेत. तर याची जी यादी आहे ती आपणासमोर उपलब्ध झालेली आहे की लाडक्या बहिणींना कोणते पैसे मिळणार आहेत. तर याबाबतची जी सविस्तर माहिती आहे आपण आपल्या व्हिडिओमध्ये अगदी 2 मिनिटांमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर याबाबतची जी सविस्तर माहिती आहे आपण लगेच जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा जो छोटासा व्हिडिओ आहे आपण सविस्तर पहा. लाडक्या बहिणींना या योजनेव्यतिरिक्त आपण पाहू शकता गॅस योजना जी आहे ती देखील वितरित करण्यात आलेली आहे. गॅसची जी रक्कम आहे 812 रुपये प्रमाणे 3 गॅस टाक्यांसाठी जी रक्कम आहे ती माता भगिनींच्या खात्यावरती, लाडक्या बहिणींच्या खात्यावरती वितरित केली जाणार आहे. याबाबतची मोठी अपडेट जी आहे ती आपल्यापर्यंत उपलब्ध झालेली आहे. आपण पाहू शकता गॅस व्यतिरिक्त लाडक्या बहिणींना घरकुल योजना देखील मंजूर करण्यात आलेली आहे. लाडक्या बहिणींना घरकुल जे आहे ते आता मिळणार आहे. आपण पाहिलं तर 20 लाख लाडक्या बहिणींना घरकुल योजनेचा जो लाभ आहे तो दिला जाणार आहे. याबाबतची जी घोषणा आहे ती केंद्रीय मंत्री सन्माननीय शिवराजजी चौहान यांनी देखील 20 लाख सौर घरं जे आहेत ती मंजूर केलेली आहेत आणि ही जी घरं आहेत ती संपूर्ण महाराष्ट्रासाठी मंजूर केलेली आहेत. याच्यामध्ये 20 लाख महिला ज्या आहेत, लाडक्या बहिणी ज्या आहेत ते याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. म्हणजे आता आपल्याला जर घर नसेल तर आपली घराची जी चिंता आहे ती मिटणार आहे. तर आपण पाहू शकता संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावरती लाडक्या बहिणींना एक मेगा गिफ्ट जे आहे ते शासनाकडून देण्यात आलेलं आहे आणि 7वा हप्ता जो आहे तो देखील शासनाकडून वितरित केलेला आहे. तर आपण पाहू शकता अतिशय आनंदाची बातमी आहे. महिलांमध्ये आनंदाचं जे वातावरण आहे या ठिकाणी तयार झालेलं आहे आणि त्यांना या ठिकाणी जे पैसे आहेत ते जमा होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता ब्रेकिंग बातमी आहे, जानेवारीचा जो हप्ता आहे तो आपल्याला 1500 रुपये प्रमाणे मिळणार अशा प्रकारची माहिती होती, परंतु 2100 रुपये प्रमाणे हा जो हप्ता आहे तो जमा व्हायला सुरुवात झालेला आहे. तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर 12 जिल्हे जे आहेत त्या 12 जिल्ह्यांना ही जी रक्कम आहे ती वितरित केली जाणार आहे. हे 12 जिल्हे कोणते आहेत याबद्दलची देखील माहिती जी आहे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत आणि याच्यामध्ये कोणत्या लाडक्या बहिणींना 7वा हप्ता जो आहे तो वितरित केला जाणार आहे याची माहिती देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. म्हणजे याची जी यादी आहे ती शासनाकडून प्रदर्शित करण्यात आलेली आहे. या यादीमध्ये जो जिल्हा असेल त्या जिल्ह्यावाईज आणि महिलांवाईज याची जी यादी आहे ती आपणासमोर उपलब्ध झालेली आहे. याच महिलांना लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे तो 7वा हप्ता जो आहे तो वितरित केला जाणार आहे. तर या कोण कोण महिला असणार आहेत, कोणत्या कोणत्या महिला याच्यामध्ये पात्र होणार आहेत, कोणत्या महिला रद्द होणार आहेत, या व्यतिरिक्त आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता आणि आपल्याला याचा जो हप्ता आहे तो मिळणार आहे की नाही याची माहिती आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला 7वा हप्ता आपल्या खात्यावरती जमा झालेले आहे की नाही हे आम्हाला कमेंट्स करून सांगा आणि आपला जो जिल्हा आहे आपण कोणत्या जिल्ह्यामधून बोलत आहात हे देखील कमेंट्स करून सांगा. 7वा हप्ता आपल्याला 1500 प्रमाणे मिळालेला आहे किंवा 2100 प्रमाणे मिळाला आहे हे देखील सांगणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि त्याच व्यतिरिक्त लाडक्या बहिणींसाठी 20 लाख घरं जी आहेत ती मंजूर करण्यात आलेली आहेत. तर या घरकुल योजनेमध्ये आपल्याला लाभ हवा आहे किंवा नाही किंवा आपल्याला याचा लाभ घ्यायचा आहे किंवा नाही हे देखील आम्हाला कमेंट्स करून सांगा. आपल्याला गॅस अनुदान जे आहे ते देखील मिळतं किंवा नाही याची माहिती आपण कमेंट्स करून सांगू शकता. परंतु ही पाहू शकता आपल्या खात्यावरती पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण आपल्या बँकेमध्ये चौकशी करू शकता. विदर्भ आणि मराठवाडे या ठिकाणी, विदर्भ मराठवाडा या ठिकाणी पैसे वितरण करण्याची जी प्रक्रिया आहे ती शासनाकडून सुरू करण्यात आलेली आहे.